नमस्कार मंडळी, चला पाहूया मजेशीर जोक्स. नवरा, लग्नाआधी आणि लग्नानंतर तुला माझ्यात काय फरक वाटतोय? बायको, लग्नाआधी तुम्ही पंचवीस वर्षाचे होते, आता पंचेचाळीस वर्षाचे झाले. बायको, माझ्यात काय काय फरक वाटतोय? नवरा, लग्नाआधी तू पंचेचाळीस किलोची होती, आता पंच्याऐंशीची झालीस. बायकोच्या नजरेतून जगाकडे पाहूया. जगातील सर्वात उत्कृष्ट माणूस तिचे बाबा. जगातील सर्वात प्रेमळ स्त्री तिची आई. जगात सगळ्यात दुःखी नवरा तिचा भाऊ. जगातील सगळ्यात हुशार ती स्वतः. जगातील सगळ्यात मोठी शत्रू तिची नणंद. जगातील सगळ्यात सुंदर पुरुष तिचा मुलगा. जगातील सगळ्यात अडाणी स्त्री तिची सासू. आणि जगातील सगळ्यात आळशी, कामचोर, खोटारडा, कंजूस, बेकार माणूस कोण? आता हे देखील सांगायला पाहिजे का? एक म्हातारे आजोबा आजारी पडल्यामुळे बेडवर पडून होते. नीट डोळे पण उघडता येत नव्हते. गावातल्या बायका त्यांना बघायला आल्या. आजोबांची बायको म्हणाली, अहो कोण कोण आलंय बघा, ओळखता येते का? आजोबांनी कटाक्षाने डोळे उघडले, बायकांकडे बघितलं आणि बायकोकडे बघून मनातल्या मनात म्हणाले, शाले, भर आयुष्यात त्यांच्याकडे बघू दिलं नाही आणि आता जायची वेळ आली तेव्हा सांगते बघा कोण कोण आलंय. उचल रे देवा पटकन. गण्या पोलीस स्टेशनमध्ये गेला आणि त्याने पोलीस स्टेशनमध्ये तक्रार नोंदवली. गण्या, साहेब मला फोनवर धमक्या मिळत आहे. पोलीस, कोण आहे तो जो तुला धमक्या देत आहे? गण्या, साहेब टेलिफोनवाले म्हणतात बिल नाही भरलं तर कापून टाकीन.
नीट म्हण. लाईक करा,
लाईक करा,
शेअर करा
शेअर करा
आणि सबस्क्राईब करा.
आणि ये.
तर मंडळी, अशाच भन्नाट विनोदासाठी आपल्या या चॅनलला लाईक करा, खूप जणांमध्ये शेअर करा आणि सबस्क्राईब करायला तर अजिबातच विसरू नका. भेटूया पुढच्या एकदम ब्रँड न्यू एपिसोडमध्ये. धन्यवाद.